ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ज्यांनी पांडे जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवली ते या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी म्हणून संतोष वारे या ठिकाणी आहेत. खरं तर अध्यक्ष, आपण या जिल्हा परिषद गटामध्ये खरंच खूप टफ लढत दिली. काय नेमकं कशा प्रकारे मतदानाच्या आकडेवारी राहिलेली आहे, काय सांगाल?
अतिशय म्हणजे प्रथमतः मी पांडे जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य मतदारांचा आभार मानतो की कुठल्याही प्रकारचा वारसा नसताना फक्त एक कामाचा माणूस ही ओळख म्हणून आज कमीत कमी 6700 मतदान राणी संतोष वारे यांना त्या ठिकाणी जनतेने दिलेले आहेत. मी खरोखर मनापासून त्या ठिकाणी या पांडे जिल्हा परिषद गटातील मतदार राजाचं आभार मानणार आहे. कारण कुठलाही त्या ठिकाणी समोर जर आपण पाहिलं तर एका स्टेजवरती तालुक्याचे तीन माजी आमदार आणि समोरच्या एका गटामध्ये चालू आमदार अशी परिस्थिती असताना देखील सुद्धा त्या मतदार राजांनी एवढं मताधिक्य दिलं, तोच माझ्यासाठी हा मोठा विजय असेल असं मला वाटतं.
खरं तर हे सध्या करमाळा तालुक्यामध्ये पांडे जिल्हा परिषद गटाची निवडणूक ही खूप प्रतिष्ठेची आणि अटीतटीची मानली जात होते. काय नेमकं कशा प्रकारे ह्या निवडणुकीकडे आपण सुद्धा पाहिलं होतं?
या ठिकाणी धनशक्ती असेल, त्याच्यानंतर काही दबावाचं तंत्र त्या ठिकाणी वापरले गेलं, मतदारांना आमिष दाखवण्यात आलं. त्याचबरोबर जेवढ्या तालुक्यातील जेवढ्या शक्ती होत्या त्या सर्व शक्ती या ठिकाणी पांडे जिल्हा परिषद गटासाठी एकत्र आल्या होत्या. मला यदा कदाचित असं म्हणायचंय की यदा कदाचित त्यांनी माझी भीती घेतली असावी, कारण एका छोट्याशा कार्यकर्त्याला पाडण्यासाठी जर तालुक्यातील तीन माजी आमदार, एक आमदार जर एकत्र येत असतील तर हे आता सर्व जनतेने यातून समजून घ्यावं.
पुढच्या आपले कशा प्रकारे वाटचाल निवडणुकीच्या संदर्भातली सुद्धा कसं?
माझी वाटचाल, जे माझं इथून पाठीमागे काम होतं तेच काम मी त्या ठिकाणी करत राहणार. माझे जे समाजसेवेचं व्रत मी हाती घेतलेले ती समाजसेवा मी त्या ठिकाणी करत राहणार. परंतु ज्यांना भविष्यात कुणाला राजकारण करायचंय त्यांना आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय इथून पुढचं राजकारण होणार नाही, एवढं ठाम या ठिकाणी मी सांगतो.
खासदार निलेश लंके यांची सुद्धा या ठिकाणी आपली सभा झाली होती, प्रतिसाद चांगला मिळाला होता. काय त्या सभेचा जनतेवर किती प्रमाणात परिणाम झालेला दिसून आला?
नाही, ते एक माझे मित्र म्हणून या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया त्या ठिकाणी आले. माझ्यासाठी त्यांनी दोन सभा घेतल्या. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की जर अजितदादांचं हे दुःखद निधन झालं नसतं तर मला नाही वाटत की मला पवारभावाला सामोरे जावं लागलं असतं. दादा गेल्यानंतर तालुक्यातल्या काही राजकीय पुढाऱ्यांनी त्याचं भांडवल म्हणण्यापेक्षा त्यांनी दादा गेलेत तर आता संतोष वारे कुणाला भांडू शकत नाही ह्याचा फायदा घेतला आणि सर्व मंडळी एकत्र आली.
तर नक्कीच हे होते संतोष वारे यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ह्या जर पुढील निवडणुका होणार असतील तर त्या निवडणुकामध्ये वारे यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढील निवडणुकांना यांना सुद्धा आता म्हणजे ते अवघड होणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुका असतील किंवा इथून पुढे कार्यकर्त्यांचं जे ह्यांच्या मागे जे असणारे पाठबळ असेल हे विश्वासात घ्यावं लागणार आहे, हे सुद्धा त्यांनी त्यांच्या ह्या निवडणुकीच्या ताकदीवरून दाखवून दिलेलं आहे. तर संतोष वारे यांची पुढील सुद्धा राजकीय वाटचाल कशी असणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.